Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. सत्यशोधक सभा सत्यशोधक सभा ग्रामीण कष्टकरी शेतकरी नंदुरबार ते मुंबई मंत्रालयापर्यंत सात डिसेंबर ते तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत एकूण चारशे बत्तीस किलोमीटरचा पायी प्रवास करून पोहोचणार आहे. आजच्या नवव्या दिवशी चांदवड इथे मुक्काम करून पुढील प्रवासासाठी मुंबई आग्रा हायवेनं हा मोर्चा पोहोचणार आहे. हा मोर्चा निघाला आहे. चांदवड या ठिकाणी सत्यशोधक शेतकरी सभा आणि ग्रामीण कष्टकरी सभा यामधील आदिवासी शेतकरी कष्टकऱ्यांचा चांदवड या ठिकाणी तालुक्याचे माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनी यावेळी स्वागत केलंय. वरचे गाव येथील अहिल्यादेवी कालीन वेश येथून गावामध्ये प्रवेश करून सदर बिऱ्हाड मोर्चा रंगमहाल श्रीराम रोड सोमवार पेठ मार्गे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजार सेल हॉलमध्ये थांबलाय. या ठिकाणी मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये झालं. आदिवासी कष्टकरी शेतकरी यांचे जमीन हक्क, जंगल हक्क, दुष्काळग्रस्त प्रश्न, शेतीमालाला रास्त भाव, भूसंपादन विरोधी गायरान हक्क आदी न्याय मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांनी सदर मोर्चा काढलाय. आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत कोणीही माघार घेणार नाही असे यावेळी मोर्चेकरांनी म्हटलंय. सरकारनं योग्य निर्णय जर घेतला नाही तर महामोर्चा अडवल्यास त्याच ठिकाणी जेलभरो सत्याग्रह केला जाणार आहे असा इशारा सभेमधनं सरकारला देण्यात आलाय. सभेमध्ये किशोर ढमाले, दिलीप कावळे तसेच किशोर दाभा दामाटे, सुभाष काकुळते, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन आहेर आणि चांदवडचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मोर्चेकरांना त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव आहोत असा विश्वास यावेळी देण्यात आलाय. सभेनंतर मोर्चा पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं पुढे निघालाय. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक Jadhav, P S I Suresh Chaudhari, P S I Bhausaheb Nare, Wadner Bhairav Wadner Bhairav police स्टेशनचे पोलीस निरीक्षक भामरे यांच्यासह चांदवड पोलीस स्टेशनचे आणि वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. मोर्चा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं मुंबई आग्रा हायवेवरनं जात आहे. यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात.
खरं खोटं? भाजपची कमळाबाई काय म्हणते? शेतकरी नवरा. अरे नाही म्हणते, म्हणा की लाजायचं काय कारण आहे? म्हणा, भाजपाची कमळाबाई काय म्हणते? भाजपाची कमळाबाई काय म्हणते?
विषय असा आहे, फार महत्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही दहा वर्षापासून सगळ्यांची फसवणूक ही केंद्रात आणि राज्यातलं सरकार करताय की नाही, आणि त्यासाठी तुम्ही निघाले पायी पायी. अरे यांना जर लाज असती ना, तुमच्यासारख्या तरुणांना कष्टकरी वर्गाला पायी चालू दिसलं दिलं नसतं हो, तुमच्या दारात आल्या की आम्ही दिल्ली नागपुरामध्ये गेलो, आधी तर म्हणे आठ जण या, नंतर म्हणे दोघांनाच घेऊ, मग कसे तरी आठ आठ जण आम्ही हाऊसमध्ये गेलो, तिथं बसून ठेवलं, तीन तीन चार चार मंत्री सचिव भेटणार होते, भेटायला आलेच नाही. एकटा गावित आला, विजय गावित डॉक्टर, थातूर मातूर उत्तर दिले. अजून देखील मला काकुळसे साहेबांनी सांगितलं की त्या मिटिंगचं प्रोसिडिंग आमच्या पदरामध्ये पडलेले आम्हाला पाहायला मिळत नाही. खऱ्या अर्थानं अशा सरकारचा आपण धिक्कार केला पाहिजे, धिक्कार केला पाहिजे. अरे तुम्ही समाजाला नाडवत आहात, समाजातील तरुणांची शक्ती वाया घालवतात. आपलं घरदार सोडायचं, कामं सोडायचे, पोटाची तर आम्हाला विवंचना ते सोडायचं आणि पायी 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 थेट मुंबईपर्यंत जायचं. येऱ्या गावाळ्याचं काम नाही होते, नाही येऱ्या गावाळ्याचं काम. हे फक्त आंदोलनाची जिद्द मी पाहिली की आदिवासी समाजातच पाहिली. सोपं नाहीये. पाहतो आम्ही आंदोलन करतो ना, सुरुवातीला जोरात असल्यानंतर एक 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 त्याच्या घरात पळायला लागतो माझा, तर सांगतो एक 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 पळायला लागतो. पण तुझी जिद्द तुम्ही आम्हाला दाखवली, आम्ही देखील तुमच्याकडनं काय शिकलं पाहिजे आदिवासी बांधवाकडनं, ही जिद्द शिकली पाहिजे. हे देखील दादा मी तुम्हाला या प्रसंगी सांगतो, जिद्द शिकली पाहिजे. कांद्याच्या संदर्भामध्ये आता परवा दिवशी आम्ही दोन आंदोलन केले. चांदवडचा हा रस्ता रोको ना, मागच्या शनिवारी अडीच तीन तास आम्ही रोखून ठेवला होता. आम्ही आमचं निवेदन दिलं, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही मंगळवारी दिल्लीला जाणार आहोत आणि संबंधित मंत्र्यांना भेटून आम्ही यावर निर्णय घेणार आहोत. अहो मंगळवार गेला, आता परत पुढचा मंगळवार आला, अजून काही नाही. मग या लबाड्याचा अवतार जेवल्याशिवाय खरं मानायचं नसते, मला तुम्हाला सांगायचं आहे. हे लबाड आहे. आधी त्यांनी चाळीस टक्के ड्युटी लावली, नंतर आठशे डॉलर एम एस पी लावली आणि आता तर निर्यात बंदीच केली कांद्याची. अरे या शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं कांदा उत्पादक शेतकऱ्याचं. काय अवस्था मका उत्पादकाची, काय अवस्था कापूस उत्पादकाची, काय अवस्था आहे सोयाबीन उत्पादकाची. तुम्हाला आठवत असेल बीडमध्ये मागच्या काळामध्ये त्या पाशा पटेलनं एक शेतकरी दिंडी काढली होती. त्यावेळेला आजचा उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेचा राज्याचा विरोधी पक्ष नेता देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, शेतकऱ्याला कापसाला दहा हजार रुपये आणि सोयाबीनला सहा हजार रुपये मिळाले पाहिजे, हे दोन हजार चौदा साली या राज्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, मिळालं पाहिजे. आज सोयाबीनला भाव आहे चार हजार आणि कापूस इकतच नाही सहा हजार, मग घ्या रताळ. अरे भामटे म्हणून मी सांगितलं, हे भाजपाची मंडळी ही भामटी आहे, ही शेतकऱ्याच्या, आदिवासीच्या, कष्टकरीच्या सगळ्यांच्या विरोधातली मंडळी आहे. हे तुमचं माझं यांना बरं चालणार नाही. हे कॉर्पोरेटर जगताचं तळवे चाटणारी मंडळी आहे. हो, अदानीची प्रॉपर्टी वाढते, अंबानीची प्रॉपर्टी वाढते आणि शेतकऱ्याच्या खिशामध्ये खुडखडायला आणा सुद्धा नाही. खरं खोटं? निर्यात बंदी केली, शेतकऱ्याचा पैसा गेला. नोटबंदी केली, शेतकऱ्याचा पैसा गेला. ज्या ज्या उत्पन्नाचे भाव वाढायला लागले, सोयाबीनचे भाव वाढले, आयात केली. तुरीचे भाव वाढले, आयात केली. कांद्याचे भाव वाढले, आयात केला. मग जर असं जर प्रत्येक जर आयात करत असेल तर मग या शेतकऱ्यांना पिकवायचं काय? अरे तुम्ही गाड्या तयार कराल, कपडा तयार कराल, सगळ्या इंडस्ट्रियल वस्तू तयार कराल, पण जर माझ्या शेतकरी बांधवांनी ठरवलं की आम्ही पिकवायचंच नाही, काय रताळं खाल तुम्हाला लागेल एवढंच जर पिकवायचं जर पाच वर्ष ठरवलं, अरे हे भिकेनं मौदात होतील भोसडीचे. जगामध्ये अजून अशी परिस्थिती नाही की जर भारतीय शेतकऱ्यांनी जर पिकवायचं ठरवलं ना, ही निम्म जग भुके मरेल. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात जास्त निर्यात अन्नधान्याची कोण करतो? आपण करतो, आणि ते देखील शेतकऱ्यांच्या भरोशावर. दोन हजार एकोणावीस मध्ये हे मोदीजी पिंपळगावला प्रचाराला आले होते. तुम्हाला गंमत सांगतो, पिंपळगावच्या सभेत या मोदीने सांगितलं होतं, भाइयो डरो मत, दो हजार बाईस तक रुको, हम किसानों की आमदनी दुगनी करेंगे. झाली? अरे दुगनी नाही, खिशामध्ये रुपया राहिला नाही रुपया. आणि तुमच्या हातात आहे बाजारांनो, आम्ही तसे नालायकच आहोत. आमच्या विभागात देखील भाजप निवडून आली, तुमच्या विभागात देखील भाजप निवडून आली, त्या मालेगाव लोकसभा मतदारसंघामध्ये देखील भाजपच निवडून आली. मग गड्यावर सांगा, आता आपणच भाजप निवडून दिली, करतील का ते आपले कामं? मग दोन हजार चोवीस ला लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही ज्या वेळेला मतदान द्यायला जाल त्यावेळेला एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, या भारतीय जनता पक्षानं शेतकऱ्याला नागवलंय, तरुणांच्या नोकऱ्या हिरावलेल्या आहे, कष्टकऱ्यांचे रोजगार हिरावले आहे. अशा माणसाच्या कमळाच्या निशाणी समोर आम्ही मतदान करणार नाही. ही शपथ तुम्ही आणि मी जर घेणार आहोत की नाही, जर घेणार असाल तर वर हात करा, ज्याला मत द्यायचं त्यांनी द्यायला, मी तर मत देणार नाही.
लढेंगे, लढेंगे. अरे भाजपाची कमळाबाई काय म्हणते? आवाज पाहिजे. भारतीय जनता पक्षाची कमळाबाई काय म्हणते? अरे ही स्लोगन मुंबईला निघली पाहिजे आणि अख्खी मुंबई हादरवण्याची ताकद एवढ्या वादळामध्ये, लाल वादळामध्ये आहे की नाही? आवाज पाहिजे. भाजपाची कमळाबाई काय म्हणती? वा, क्या बात है, क्या बात है. बऱ्याच तुमच्या मागण्या आहेत, त्या सगळ्या मागण्यांना आम्ही पाठिंबा. मला वाटलं तुम्हाला उशीर होईल, मला यांचा फोन आला, पण मी नेमकं बाहेर गावी परत मनमाडला निघून गेलो, त्यामुळे संध्याकाळी मला तुमच्या कार्यक्रमाला यायला मिळालं नाही. असो, काही हरकत नाही. इथून पुढे देखील तुम्हाला काय सहकार्य लागेल तर आम्ही करायला तयार आहोत. आम्ही देखील तुमच्याबरोबर आहोत.
सभा झालेली आहे. हा मोर्चा मुंबईच्या दिशेने चाललेला आहे. हा मोर्चा तेवीस रोजी मुंबई या ठिकाणी धडक देणार आहे मंत्रालयावर. आमच्या मागण्या, मुख्य मागण्या ह्याच आहेत की सर्व शेतकऱ्यांना दुष्काळ सर्व शेतकऱ्यांना दुष्काळाची निधी, नुकसान भरपाई ही सर्वांना मिळाली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीमालाला रास्त भाव मिळाला पाहिजे, कांद्यांचं आयात शुल्क रद्द केलं पाहिजे, अशा विविध मागण्या. आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी केली पाहिजे आणि त्या बसत असलेल्या जमिनीचा सात पूर्ण सातबारा, मालकी हक्क सिद्ध करणारा सातबारा मिळाला पाहिजे. या मागण्या घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने चाललेलो आहोत. तर आमच्या या सत्यशोधकच्या नेतृत्वाखाली विविध अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने चाललेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमची लढाई सुरूच राहील. आणि जोपर्यंत हे जे वित्त मंत्री असेल, महसूल मंत्री असेल, आदिवासी विकास विभागाचे मंत्री असतील, वनमंत्री असतील, या मंत्र्यांनी आमच्याशी बैठक घेऊन जोपर्यंत या मागण्यासंदर्भात चर्चा करून तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि हा आमचा सत्यशोधक लाल बावट्याचा विजय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, मागे हटणार नाही. सत्य की जय हो. गावित, नंदुरबार.
किती नागरिक निघाले आणि या संदर्भात काय सांगा?
सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या नेतृत्वाखाली नंदुरबार या ठिकाणाहून दहा हजारापेक्षा अधिक शेतकरी, आदिवासी, कष्टकरी स्त्री पुरुष हे मुंबईच्या दिशेनं मंत्रालयावर आगेकूच करत आहेत. या मोर्चाच्या पायी बिडार महामोर्चाच्या मागण्या आहेत. पहिल्यांदा दुष्काळग्रस्तांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये चाळीस तालुके दुष्काळी जाहीर झालेले आहेत. अजूनही चोवीस जिल्ह्यातले अनेक तालुके दुष्काळी जाहीर करायचे राहिलेले आहेत, ते दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केले पाहिजेत. साक्री तालुक्यामध्ये दोन हजार अठराचा दुष्काळग्रस्त निधी अजूनही दिलेला नाही, तो त्वरित देण्यात यावा.
त्याचबरोबर दुष्काळग्रस्तांच्या निधीमध्ये वन हक्क दावेदारांसह सर्व शेतकऱ्यांना हा निधी मिळावा अशी तरतूद करण्यात यावी. त्याचबरोबर शेतीमालाला रास्त भाव मिळावा. कांद्याचं निर्यात शुल्क चाळीस टक्के होतं, त्यानंतर आता शंभर टक्के निर्यात बंदी करण्यात आलेली आहे. ही निर्यात बंदी उठवण्यात यावी. आदिवासी वन हक्क कायद्यानुसार सर्व शेतकरी दावेदारांना वन हक्काचा सातबारा देण्यात यावा आणि शेतकऱ्यांना संपूर्ण आणि सरसकट कर्जमुक्ती देण्यात यावी. या प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही दिल्लीच्या दिशेनं पायी बिडार महामोर्चा, मुंबईच्या दिशेनं पायी बिडार महामोर्चा घेऊन निघालेलो आहोत. सत्य की जय हो, लाल सलाम.
काय नाव?
किशोर ढमाले, राज्य संघटक, सत्यशोधक शेतकरी सभा.
मोर्चा नंदुरबारमधून निघालाय. आतापर्यंत तुम्हाला अं, कोणी शासकीय कर्मचारी यांनी काही आढावा?
आम्ही आम्ही नंदुरबारपासून हा मोर्चा सुरू केला. त्या ठिकाणी जे एस पी आहेत तिथले पोलीस प्रमुख, त्यांनी बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या मागण्या अत्यंत रास्त आहेत, योग्य आहेत, त्या ताबडतोब मान्य झाल्या पाहिजेत आणि आम्ही त्या संबंधातली खटपट करतो आणि तुम्ही हा मोर्चा स्थगित करा. आम्ही म्हटलं की तुम्ही कायदा सुव्यवस्था पाहता, या मागण्यांच्या संबंधातली अकारण अशी जबाबदारी तुम्ही घेऊ नका. आम्ही त्या ठिकाणी आम्हाला जर सरकारकडनं मंत्रालयातनं काही पत्र आलं असेल तुम्हाला जर दाखवा, ते दाखवू शकले नाही. ते उलट असं म्हटले की तुमच्या या गाठोड्यामध्ये काय, त्यांना काही शंका होती की काय मला माहीत नाही. मी त्यांना सांगितलं की या गाठोड्यामध्ये आमच्या सगळ्या मागण्यांचं गाठोडं आहे, आमच्या ज्ञानाचं गाठोडं आहे, आम्ही कुठल्याही प्रकारच्या अतिरेकी माणसं नाही. आणि त्यानंतर आम्ही धुळ्यात आलो. धुळ्यामध्ये त्या ठिकाणी कलेक्टर असतील, प्रांत असतील, एस पी असतील, त्यांनी बैठक बोलवली आणि त्या ठिकाणी गिरीश महाजन यांचे एस डी ओ ज्याला म्हणतो आपण स्पेशल ऑफिसर ऑन ड्युटी, ते आले. त्यांनी सांगितलं की तुमच्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी मंत्रालयात पोहोचवतो, तुमची भेट त्या ठिकाणी याच्यात मंत्रालयात घालून देतो, चार मंत्र्यांची आम्हाला घेऊन गेले. आणि त्या ठिकाणी फक्त आदिवासी विकास मंत्री विजय गावित आहेत त्यांची भेट झाली, इतरांची कोणाचीही भेट झाली नाही. आणि थातूर मातूर अशा प्रकारची चर्चा झाली, त्याचं प्रोसिडिंग अद्याप दिलं गेलेलं नाही. आणि त्यामुळे हा मोर्चा आता थांबणार नाही, तो थेट त्या ठिकाणी मुंबईला जाईल. मुंबईला कुठे अडवलं त्याच ठिकाणी सगळे मोर्चेकरी बसतील, त्या ठिकाणी धरणं धरून बसतील आणि जोपर्यंत मागण्या पदरात पडत नाही ते तोपर्यंत हा मोर्चा मागे हटणार नाही. या आदिवासींनी फक्त आदिवासींच्याच मागण्या घेतल्या नाही, त्यांनी कामगारांच्या मागण्या घेतल्या, त्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या घेतल्या आणि सर्व त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा असेल, शिक्षण असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या मागण्या घेऊन हा मोर्चा चाललेला.
आदिवासी गावित हे जे मंत्री आहेत हे तुम्हाला काय बोलले?
विजयकुमार गावित म्हणाले की माझ्याकडे आदिवासी खातं आहे, तेवढ्या पुरतं मी बोलू शकतो. त्यांनी त्या संबंधातलं मी हे केलं, मी ते केलं, अमुक केलं, ढमुक केलं अशा प्रकारची थातूर मातूर चर्चा केली. ठोस असं कुठलंही आश्वासन दिलं नाही.
बरं, याच्या पुढचं पाऊल काय राहणार तुमचं? जर जर तुम्हाला मिळालंच नाही काही तर रस्त्याने
आम्ही आता चाललो, मोर्चाने चाललेलो आहोत आणि आमची घोषणा आहे की मंत्रालयावर आम्ही धडकणार, आम्हाला जिथं अडवलं त्या ठिकाणी आम्ही बसणार, जेलमध्ये जा म्हणून सांगितलं तर आम्ही जेलमध्ये जाऊ, पण हा आंदोलन आता मागण्या हासिल केल्याशिवाय थांबणार नाही.
काय नाव आपलं?
मी सुभाष काकुस्ते,
सात तारखेपासून निघालो आहे. आमचे वनपट्टावाल्या वनपट्टाधारकांना सात बारा सात बारा मिळाला पाहिजे आणि नंदुरबार नंदुरबार धुळे जिल्हा सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे आणि नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. यासाठी आम्ही सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा मुंबईच्या दिशेने मोर्चा घेऊन निघाले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही काय आमच्या लढा थांबणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
काय नाव आपलं?
शीतल गावित.
हा.
मैं दिलीप गावित, नंदुरबार सत्यशोधक शेतकरी सभा एंड सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा का कार्यकर्ता. हम हमारे सत्यशोधक शेतकरी सभा के नेतृत्व में नंदुरबार से सात सात तारीख से लेकर तेईस तारीख तक मुंबई नंदुरबार नंदुरबार टू बम्बई ये मंत्रालय मंत्रालय के ऊपर महामोर्चा लेके निकले हैं. हमारे प्रमुख मांगे हैं कि आदिवासी आदिवासी वन हक कानून के आ, आ, आदिवासी वन हक कानून का न्याय मिलना चाहिए. जे जिस दावेदार ने दावा आ, दाखिल किया है उनका सात बारह मिलना चाहिए. और दूसरी जो मांग है कि सभी खेती किसानी जो जोतते हुए खेती किसानी लोग हैं इनको सभी किसानों को कर्ज मुक्ति होना चाहिए. सभी को नुकसान, सभी किसानों का जो नुकसान हुआ है वो नुकसान भरपाई सबको मिलना चाहिए. और जो प्याज की निर्यात शुल्क है वो निर्यात शुल्क रद्द होना चाहिए. ऐसे विविध मांगे लेकर हम लोग नंदुरबार से सात तारीख से लेकर आज तक हम बम्बई की ओर पैदल जा रहे हैं. हम हमारी मांगे जब तक पूरी नहीं होती तब तक ये आंदोलन जारी रहेगा. सत्य की जय हो, लड़ेंगे जीतेंगे, इनकलाब जिंदाबाद.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.